हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर बऱ्याच दिवसापासून काही गोष्टी होत्या. मी बऱ्याच वेळा विचार केला की मी हा व्हिडिओ बनवावा, परत म्हटलं जाऊ दे. आई मला म्हटली कशाला हा नको बनवू व्हिडिओ. मी आईला पण बऱ्याच वेळा बोलले की म्हटलं आई मी आता माझ्या प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला यांना सांगते म्हटलं, तर मी यांना सांगितले म्हटलं माझ्या सबस्क्रायबर माझ्या ताईंना सर्वांना, तर मी हा एक व्हिडिओ मी बनवते, कारण की तुम्हाला मी आत्तापर्यंत, आता माझ्या वडिलांना वर्ष होईल, या विषयावर कधी बोलले नव्हते. आणि तुम्ही माझा थंबनेल बघितला असेल की हे घर माझ्या वडिलांनी कुणाला दिलं आहे, काय झालं आहे, कसं दिलं आहे, याच्यावर काय होतं लोन वगैरे काय सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझ्या आईचा काल फोन आलेला. आई बोलली की म्हणजे माझे वडील ना आईला बोलायचे तू माझ्या आधी मर. नेहमी आईला असं बोलायचे की तू माझ्या आधी मर, मी तर माणूस आहे, कमवल मी, बाहेर खाईल, तुझं काय, तू उपाशी मरशील मी मेल्यावर. आईला असं बोलायचे. आई काल खूप रडली. मला खूप वाईट वाटलं काही गोष्टींचं. पण आता कसं आहे ना, माझ्यावर खूप सारे असे बंधनं आहेत जे मी तुम्हाला नाही सांगू शकत. तुम्ही म्हणसाल की तू आईला ठेवून घे, पण बा माझा मला काही प्रॉब्लेम येतो माझा मला माहिती आहे. तर तसं मी तिला बोलवलं आहे, म्हणून ब तिला म्हटलं बघू जे होईल ते होईल. तर माझे वडील जेव्हा आजारी पडले ना तेव्हा मी ना तिकडे होते, सासरी होते, दिल्लीला होते, माझ्या नंदेच्या घरी होते मी पहिल्यांदा. तुम्ही माझ्या व्हिडिओत बघितलं असेल, मी माझ्या नंदेच्या घरी होते. तर माझ्या वडिलांचा ना हा जो पाय आहे ना त्याच्यामध्ये खूप मोठा आला होता, त्याच्यामध्ये पस झालं होतं माझ्या वडिलांच्या पायात. त्यावेळेस खूप ओरडा म्हणजे रडायचे वगैरे, मला फोन करायचे, कारण त्यांना कोणीही हॉस्पिटलला घेऊन गेलं नव्हतं, कोणीच नाही. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये आहे. तर कुणी बघायलाच तयार नाही. तर मी तिकडे होते, मला फोन केला, तू ये ना मला म्हटले, मला अगदी रडायला लागले. मी काय करणार आहे, मी आहे तसं सगळं टाकलं. माझ्या नवऱ्याला म्हटलं मला जायचं, माझ्याकडे पैसे होते, मी स्वतः तिकीट काढलं. माझ्या नवरा मला पैसे पण द्यायला तयार नव्हता की नाही मी नाही काढणार तिकीट त्यावेळेस, नाही का. आता त्यांचं काय म्हणणं आहे, तू इकडं आली तर तू राहा ना बा नंदेकडं सासूकडं वगैरे, नाही का, तू राहा ना इथे. तर चार पाच दिवस राहिले. मी म्हटलं मला जायचंच, मला काही करू मला जायचं म्हटलं, माझे वडील खूप आजारी म्हटलं, प्लीज मला जाऊ द्या म्हटलं. तर म्हटले मला, मग म्हटले पैसे नाही माझ्याकडं. तर मी माझ्याकडं आहे म्हटलं, मला तिकीट काढायचं म्हटलं, मी जाते म्हटलं, नका देऊ पैसे. तर जेवढे पैसे होते माझ्याकडे मी ते तिकीट वगैरे काढलं. ते तिकीटही लाडूचं पूर्ण तिकीट पडतं, माझंही पूर्ण तिकीट, आणि यावं लागतं आम्हाला फ्लाईटने, ट्रेनने आम्ही मी नाही येऊ शकत, ट्रेनमध्ये मी कधी बसले नाही आणि मला ट्रेनचं नाही जमत अहो मला. आणि लाडू काहीच खात नाही बाहेरचा, प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामुळे मी ट्रेनने नाही आले, मी आले विमानाने. घरी गेले, घरी गेल्यावर बघितलं तर वडिलांचा एवढा पाय सुजलेला आणि त्यांना कोणी घेऊनच जायला म्हणजे त्यांना पैसे खर्च होईल म्हणून त्यांना कोणी पाहायला तयार नाही आणि काहीच नाही. मला इतकं बघितलं बघितलं मला एवढं, मी त्यांचा व्हिडिओ बघितला, त्यांनी मला व्हिडिओ पाठवला होता वडिलांनी की माझा पाय बघ, त्याच्यामुळे मला जास्त टेन्शन आलं होतं. मग मी गेले आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल पहिला, मी त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेले, त्यांचा सगळा तो पस काढला पायातला, ते त्याच वेळेस खतम झाले असते. तेवढ्या दो आठ दिवसात जर मी नसते गेले ना, त्याच वेळेस माझे वडील खतम झाले असते. त्यांचा पायात जो पस झाला होता ना, डॉक्टर म्हणले तो त्यांना पूर्ण शरीरात गेला असता, ते पॉयझन झालं असतं, ते जागेवर गेले असते त्याच वेळेस. हा ते पूर्ण पस काढलं डॉक्टरांनी, मी आणि विराज आम्ही घेऊन गेलो त्यांना, ते सगळं साफ केलं त्यांचं. मग त्यांना ते जरा त्या दिवशी झोप आली, त्याच्यानंतर ते पूर्ण पाय त्यांचा कवर झाला, नीट झाला. मग पाय हळूहळू नीट होत होता म्हणजे पाय त्यांचा. तर ते काय मला बोलले. आणि माझं जे घर आहे ना, माझ्या वडिलांचं घर, त्याच्यावर ना लोन होतं, दोन अडीच लाख रुपये लोन होतं त्या घरावर. आणि काही गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या नव्हत्या कधीच, तर तुम्हाला मी सांगते. माझ्या वडिलांचं कसं आहे ना, सांगते मी तुम्हाला पुढे वडिलांच्या लाईफबद्दल दोनच शब्दात सांगणार आहे मी. तर कसं झालं ना, वडील गेल्यानंतर ना मी सगळ्यांची दुश्मन झालेली आहे, सगळ्यांची. होऊ दे, मला काही फरक नाही पडत, पण तुम्हाला सांगते मी, तुम्ही म्हणसाल की तू इथं आल्यावर तू कुणालाच नाही बोलवलं, फक्त तुझ्या आईला बोलवते, तुझ्या पोरांना बोलवते. तुम्ही मला कमेंट पण केली आहे की तू बोलवत नाही. नाही बोलवत मी कुणाला, कारण मला माझं कुणाशी जमत नाही आहे, काही प्रॉब्लेम्स आहे, सारखं पैसे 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 सारखं ते मला, मी इरिटेट होऊन गेले मी अक्षरशः. मी माझ्या पोरांना पाहू का कुणाला पाहणार मी असे. तर माझी जी दुसरी बहीण आहे, मी तिच्याशी बोलत नाही. तुम्ही म्हणतात की तू तुझ्या दुसऱ्या बहिणीला कधी बोलवत नाही, तिच्याशी नाही बोलत मी तिच्याशी. मी जेव्हा कोलकाताला होते ना, तिने मला फोन केलेला की तू असं काय केलं वडिलांचं. ती काय बोलली मला, तू असं काय केलं वडिलांचं. तर ती असं का बोलली ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर ते झालं वडिलांचं. नंतर वडील नीट वगैरे झाले, चांगले झाले माझे वडील, आणि मी कोलकाताला गेले. परत माझे वडील सिरियस झाले. म्हणजे माझे वडील माझ्या नवरा तिकडं दिल्लीला, इकडं आले कोलकाताला, मी संगमनेरला गेले, ते व्हिडिओ आहेत. मग मी परत तिकडे गेले कोलकाताला, वडिलांना बरं केलं वगैरे, मी गेले निघून. तोपर्यंत पण आमच्या घराचा काही विषय नव्हता बरं का, ते घर आहे तसंच वडिलांच्या नावावर होतं तोपर्यंत. मी गेले होते कोलकाताला निघून, माझ्या वडिलांना मी नीट केलं आणि मी गेले. परत वर वडील माझे सिरियस झाले खूप जास्त. चार दिवसात मला फोन यायला लागले वडिलांचे, तू ये तू ये तू ये. कारण त्यांना ना माझ्यावर खूप विश्वास होता, माझ्या वडिलांना खूप विश्वास की म्हणजे मीच काय, कारण मीच पैसा खर्च करू शकत होते. त्यांना माहिती आहे त्यांना कोणीही बघणार नाही, कोणी खर्चही करणार नाही, घरात पण त्याला त्यांना कोणी बघत नव्हतं. असं नाही का करून खाऊ घालायचं का काय काय नाही, फक्त माझ्या आई त्यांना बघायची. जे आहे ते स्पष्ट. सगळे लोक आज माझ्या व्हिडिओ बघत असत, जे आहे ते क्लिअर कट बोलते. फक्त माझ्या वडिलांना माझ्या आईनेच बघितलं पंधरा सोळा वर्षापासून. तर मग मी गेले गावाला. गावाला गेल्यानंतर वडील खूपच आजारी होते. वडील मला बोलले की हे जे घर आहे ना, आता मी तर खतमच होणार आहे, मला असं वाटतं मी नाही जगणार. तर पण असं कुणाला वाटणार का हो ते जातील असं कुणाला कुणी विचार नाही करू शकत ना की आपला माणूस जाईल म्हणून असं. ते मला बोलले की मी नाही जगणार, तू या घराचं काहीतरी कर, या घरावर लोन आहे आणि मला काही झालं त्या घराची वाट लागून जाईल. आणि तुम्हाला क्लिअर कट काही गोष्टी सांगते मी आज. माझ्या वडिलांच्या ना दोन बायका आहे. जे दुसरी वाईफ आहे ना माझ्या वडिलांची, ती तिकडेच पाठीमागे राहते. त्यांची पण मुलगा आहे, सून आहे. तर माझ्या वडिलांना काय वाटलं की ह्या दोन घरांमध्ये वाद होतील, हे घरं त्यांचं आम्हाला, आमचं त्यांना, असं नाही काही हे होऊन जाईल. त्याच्यामुळं तिकडं पण एक मुलगा आहे, मुली आहेत तीन, आणि आम्हाला पण माझ्या वडिलांनी इकडं आम्ही तीन बहिणी मुलं असं असा आमचा परिवार आहे. तर तिकडचं जे घर आहे ना ते छान आहे, मोठं आहे. ते घर माझ्या वडिलांनी सुनाच्या नावावर केलं, कारण ते सून त्यांचं घर बघते वगैरे, त्यांची सून सगळं घरातलं आण जॉब करते, ते घर ती बघते म्हणून ते तिच्या नावावर माझ्या वडिलांनी घर दिलं. आणि आमचं घराचं तर आमच्या घरावर तर लोन, पहिले आमचंच घर नावावर झालं, नंतर त्यांचं झालेलं आहे, तेही सांगते मी तुम्हाला पुढे. आमच्या घरावर लोन, तर आता लोन क्लिअर केल्याशिवाय घर नावावर होत नाही. मग माझे वडील म्हणले काही कर, हे लोनचं तू बघ, मला बोलले, आणि या घराचं काहीतरी कर. तर मग माझ्या नवऱ्याला सांगितलं मी, आणि काही सोनं वगैरे मोडलं, काही पैसे जमा केले. एफ डी होती माझ्याकडं, एक दीड लाखाची एफ डी होती, एफ डी मोडली, इकून तिकून मला मी पैसे गोळा केले सगळं याच्या त्याच्याकडनं घेतलेले आहेत म्हणजे पैसे, आणि बँकेचं लोन क्लिअर केलं. बँकेत गेले, बँकवाल्यांशी बोलले, बँकेचं लोन केलं, क्लिअर केलं. आणि वडिलांना मी काय बोलले, माझ्या माझे वडील मला म्हटले हे घर तू तुझ्या नावावर करून घे. तर मी नको म्हटलं वडिलांना, माझ्या नावावर नका करू, तुम्ही काय करा म्हटलं दादा, तुम्हाला एवढंच आहे, तुम्ही फक्त वारस लावा म्हटलं. तर वडील म्हटले नाही, वारस जरी लावला ना तरी या घराचं विल्हेवाट लावणार म्हणे मी गेल्यानंतर. तर मला चिडले, तुला म्हणतो ना तू ऐकत का नाही, तू माझं का ऐकत नाही, माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहेत, असं माझे वडील मला बोलायचे. तर मी त्यांना म्हटलं दादा तुम्ही आणि काय ना ते खरेदी खत करा, हे करा, त्याला भरपूर पैसे लागत होते, मी एवढे पैसे कुठून आणणार ना, पैसे पण नव्हते त्यावेळेस. तर मग वडील म्हटले तू काय कर, खरेदी खत करून घे या घराचं, तुझ्या नावावर कर, माझ्या नावावर कर. तर सगळेजण असं म्हणतात ना की तूच केलं पाहिजे, तूच केलं पाहिजे मला म्हणतात. आणि माझी बहीण जे बोलली ना ती पण असं का बोलली ती, त्याचंही काही कारण आहे. आणि आत्ताही सगळेजण तुम्हाला असं वाटतात की तुलाच का असं सगळं म्हणतात, तुझ्या बहिणींना का बरं काय बोलत नाही. तर सर्वां मग माझ्या वडिलांनी काय केलं, हा ते सांगते अगोदर. मग माझ्या वडिलांनी खूप मला जबरदस्ती केली, मी त्यांना नकोच म्हणत होते, कारण की मला माहीत होतं पुढे काय होणार आहे. तर माझे वडील म्हणजे हे घर तुझ्या नावाने कर, ठीक आहे. तर पेपर वगैरे बनवले, आणि वडिलांनी ते घर मला दिलं, म्हणजे खरेदी खत वडिलांनी जसं मला विकलं बुवा असं ते खरेदी खत आम्ही झालं आमचं. आणि वडिलांचं घर आता ते माझ्या नावावर आहे. तर पण हां, त्याच्यात तुम्हाला मी हेही सांगते, पण माझी बहिणीचं काय म्हणणं होतं, तू असं काय केलं वडिलांचं की ते घर तुझ्या नावावर आहे? तर मला हा तुम्हाला प्रश्न आहे, जेव्हा माझ्या नावावर घर नव्हतं, एवढ्या वर्ष माझ्या नावावर घर नव्हतं, तेव्हा तुम्ही काय केलं आईबापासाठी? आता घर नावावर माझ्या आहे म्हणून तुम्ही मला त्रास देताय. हां, आणि जेव्हा नव्हतं तेव्हा तुम्ही आईबापासाठी काय केलं? हां, दादा माझा पहिल्यांदा जेव्हा आजारी होता तेव्हा का नाही गेले? मला तिकडनं यावं लागलं पार माझ्या लेकराला, लहान लेकराला घेऊन, तेव्हा तुम्ही का नाही गेले? हां, तर मग सगळ्यांचं हे म्हणणं आहे. मी आत्ता त्या दिवशी गावाला गेलते, धड बोलायला तयार नाही माझ्याशी कोणी, आता घर माझ्या नावावर आहे, मी सगळ्यांची दुश्मन झालेली आहे. आता ते वडिलांना द्यायचं होतं, त्यांनी दिलं, मी काय करणार त्याला? आणि असं नाही की मी त्या घरात जाऊन तिथं राहते म्हणून, त्या आहे तिथं राहत आहे, त्यांचा त्यांचा संसार करताय असं नाही. आणि मी एवढी हे नाही आहे की काय बोलायचं आता. तर माझं असं म्हणणं आहे, आईला जीव लावा, वडील तर गेलेच, आईला जीव लावावा सर्वांनी. मी तर आहेच माझ्या आईसाठी, ठीक आहे ना. आणि माझ्या भावाचं असं म्हणणं आहे, तू या घरावर मला लोन करून दे. मला बऱ्याच वेळा फोन केला, बऱ्याच वेळा बोलला मला, त्याला कोणाचं कर्ज आहे, तर आता ते लोन करून दिल्यावर त्या घरावर ते मलाच फेडावं लागेल ना. म्हणजे मी इथं पण मी दुश्मन झाले का सगळ्यांची? मी देत नाही तर दुश्मन. आता माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे, मी नाही जाणार. मला ना हेडिक झालं आहे, हेडिक टेन्शन झालं आहे, मला खूप टेन्शन झालेलं आहे, मी खूप टेन्शनमध्ये आहे. घर माझ्या नावावर आलं पण मी खूप टेन्शनमध्ये आहे. तू त्या घरावर मला लोन करून दे. मी कसं लोन करणार? कोण भरणार ते लोन? मी भरू कुठून आणू? मी माझ्या पोरांना काय बघू का नको? माझ्या पोरांचं काही करू का नको मी माझ्या पोरांचं? हां हा आहे आहे माझ्या नावावर घर, म्हणून मी काय त्याची माझ्या म्हणून दिलं माझ्या बापाने मला, मी का त्या घरावर लोन करत बसू? मग पुढचं काय? घरावर लोन केलं नाही, लोन फेडलं, घर गेलंच ना. तर मी मध्यंतरी गेलते ना गावाला, तर आता माहिती ना येणार आहे मी. मी बाहेर हॉटेलमध्ये जेवण केलं, मी धड बोलायला तयार नाही, एवढी तर दुश्मन झाली मी. एवढा पैसा खर्च करून, एवढं सगळं करून मी दुश्मन झाली का? आता घर माझ्या नावावर आहे, वडिलांनी माझ्या नावावर घर केलं आणि तिकडचं घर जे दुसऱ्या आईचं घर आहे माझं, ते त्यांच्या सुनाच्या नावावर केलं. त्यांचं सून त्यांचं घर वगैरे बघती, ते त्यांच्या नावावर केलं, वाद होतील म्हणून.
तर आता मी काय करायला पाहिजे? आता वर्ष श्राद्ध आहे, नवऱ्याला सांगितलं माझ्या वडिलांचं वर्ष श्राद्ध आहे म्हणलं, आणि घरातले म्हणतात की आम्ही नाही करणार, नका करू, काही गरज नाही तुमची करायची, तो आहे वरचा देव बघणारा. ठीक आहे ना. माझा नवरा वारला ना तर माझ्या नवऱ्याचे मी पित्रं घालते. दर याला मी त्यांचे पित्रं घालते सर्व पित्राला, आणि व्यवस्थितरित्या घालते. का? माझ्या मुलांसाठी, माझ्यासाठी नाही. मला दोन मुलं आहेत, मी त्यांच्यासाठी घालते त्यांचे पित्र, त्यांची मुलं आहेत मला दोन. तसा तो तुमचा संसार आहे, तुमच्या मुलांना प्रॉब्लेम नाही, तुम्ही करायला पाहिजे ते. माझं हे म्हणणं आहे. आम्ही करो नाही करो आम्हाला नाही प्रॉब्लेम, तो तुमचा तुम्हाला प्रॉब्लेम आहे तो. आपली लेकरं आहे, आपण करायला पाहिजे. मेलेल्या माणसांना सुद्धा लोकं सोडते नाही राव, अशी तर दुनिया आहे. असो, आईचंच थोडंसं वाईट वाटतं. आई लई खराब झाली माझी, सारखी रडती. तिच्या मनात खूप तिला सारखं म्हणजे कसं असं ना, आई आजारी जरी पडली ना, वडील तिला पैसे द्यायचे, कारण वडिलांना आईच बघायची ना. आई आजारी पडले का मग त्यांचे ते हलवायचे त्यांच्या वडिलांचे, सारखं वरती पन्नास चकरा मारायची, हे पाणी घेऊन जा, चहा घेऊन जा, जेवण घेऊन जा. माझ्या आईने खूप केलं माझ्या वडिलांसाठी, खूप केलं. तर मी ना एक बऱ्याच दिवसापासून मी ह्या गोष्टीला अपसेट होते आणि मी हा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून बनवल बनवल सांगत होते. मग आज आणि मला बऱ्याच वेळा विचारलं की तुम्ही त्या घरात हिस्सा घ्या. मला काय म्हणलं एक दोन ताई, तुम्ही त्या घरात हिस्सा घ्या. काय हिस्सा घ्यायचा, ते घरच माझ्या नावावर आहे, काय हिस्सा घ्यायचा? आणि म्हणून सगळ्यांना जसं काय सगळ्यांची दुश्मन झालेली आहे, तुझ्या नावावर घर आहे तू कर. मग नावावर नव्हतं तेव्हा तुम्ही कुठे गेलते, तेव्हा का नाही केलं बापाला? जेव्हा नावावर नव्हतं माझ्या घर तेव्हा का नाही केलं, तेव्हा तुम्ही कुठे गेलते? हां, अरे माझा बाप आजारी होता तर कोणी त्यांच्याजवळ एक रात्रसुद्धा तुम्ही त्यांच्याजवळ कोणी राहिलं नाही. एक रात्र माझ्या लहान लेकराला घेऊन मी तिथं राहिले. हां, नवऱ्याचा सुद्धा विचार नाही केला मी. दुसऱ्या बाईच्या भरोश्यावर, त्या बाईच्या भरोश्यावर मी माझ्या नवऱ्याला सोडलं. मी माझ्या संसाराचा विचार नाही केला, तिथं राहिली माझ्या वडिलांसाठी मी. हां, आणि मलाच बोलतात तुम्ही, क्लिअर कट माझे सगळे व्हिडिओ आहे. हां, आणि वरतून तू काय केलं बापासाठी, तू एवढी प्रॉपर्टी नावावर करून घेतली, तू काय केलं बापासाठी? तुम्ही काय केलं ते तर सांगा मला. एक रात्र तुम्ही राहिले तिथं बापासाठी, मला सांगा, दाखवून द्या मला. हां, बोलायला तर दहा तोंड आहे, मग करायला एक हात नाही तुमचा पुढं आला. ना पैशाने केलं ह्या लोकांनी, ना कोणी शरीराने केलं बापाला, कोणीच नाही. आणि तुम्ही सारे सगळेजण मला म्हणताय, हा मला हा प्रश्न मला बराच वेळा आलेला आहे, मी तोही तुम्हाला आज क्लिअर कट करते की तुझ्या वडिलांना तू चांगल्या हॉस्पिटलला का नाही ॲडमिट केलं? मी ते पण तुम्हाला मी सांगते.
माझ्या वडिलांना मोठ्या हॉस्पिटलला ॲडमिट करायला मी तयार होते. मी सर्वांशी बोलले, त्यांना म्हटलं की दादांना ॲडमिट केल्यावर दादांजवळ सक आता ॲडमिट केलं म्हणजे तिथंच राहावं लागेल ना. तर सगळ्यांनी असे हात वर केले, आम्ही करणार नाही, आम्हाला सांगायचं नाही, आम्ही करणार नाही, आम्ही दादाजवळ थांबणार नाही. आणि माझ्या लाडूला त्यावेळेस ना इन्फेक्शन झालं होतं. मी कसं तिला घेऊन हॉस्पिटलला राहणार? तर मग मी काय करायचे माहिती आहे का, आमच्या ना इथे एक क्लिनिक होतं, म्हणजे फॅमिली डॉक्टर आहे आणि खूप चांगले. मी स्वतः त्यांच्याकडे ॲडमिट झालते. मला ते हे झालं होतं ना, काहीतरी झालं होतं बघा मला मध्यंतरी, वडील आजारी असताना मी ॲडमिट झालते मी. तर त्यांनी मला नीट केलं. ते डॉक्टर खूप छान आहे. तर त्यांना मी एक फोन केला का ते लगेच घरी यायचे. ता ताप आला का वडिलांना चेक करायचे, गोळ्या औषध द्यायचे. त्यांच्यावर माझ्यावर चाललं होतं, म्हणजे नाही का छानपैकी चाललं होतं. तर तिथं घेऊन जायचे, सलाईन लावायचे वडिलांना, तर संध्याकाळी घरी घेऊन यायचे. कारण की अहो कुणी थांबायलाच नाही म्हटले, मी कसं थांबणार माझ्या ह्या पोरीला घेऊन. आणि आई आई तर आजारी होती, अक्षरशः आई आजारी होती. भाऊ ड्रिंक करतो. सगळेजण म्हटले आम्ही थांबणार नाही वडिलांना ॲडमिट केल्यावर, ते तुझं तू पाय, मला म्हटले. मग मी माझ्या पद्धतीने केलं ना, मी त्यांना घेऊन जायचे हॉस्पिटलला आणि संध्याकाळी घरी घेऊन यायचे. दिवसभर त्यांना सलाईन लावायचे. आणि त्या डॉक्टर त्या डॉक्टरांना माहिती आहे मी त्या डॉक्टरांशी काय बोलायची ना माझ्या वडिलांबद्दल, त्या डॉक्टरांना माहिती आहे. ते डॉक्टर आहेत तिथे अजून पण. त्यांना मी म्हणायचे काही करा पण ह्यांना नीट करा माझ्या वडिलांना. ते म्हणायचे अनिता तू किती करते गं, ते डॉक्टर मला खूप मानतात ते डॉक्टर, तुझ्यासारखी मुलगी म्हणे खरंच सगळ्यांना असावी, तू किती करते गं वडिलांचं, तू तिथून इथं आली, खरंच अनिता ते खूप मला मानतात. आणि आजही माझ्या मुलांना काय झालं ना, विराजला साहिलला, ते डॉक्टरकडे जातात, ते डॉक्टर त्यांना गोळ्या औषधं, ते मला फोनसुद्धा नाही करत, मला फीसुद्धा मागत नाही ते डॉक्टर. खरं सांगते तुम्हाला, मला फीलासुद्धा फोन येत नाही. ते डॉक्टर मला इतके मानतात की तू खरंच किती केलं तुझ्या वडिलांसाठी. आणि त्यांनाच काय म्हणजे सगळ्या गल्लीला माहिती आहे, आजूबाजूच्या लोकांना माहिती आहे. घर नावावर आलं म्हणून तुम्ही मला दुश्मन समजताय सगळेजणं. हां, का ते घराचं मी त्याच्या विटा विकल्या आणि ते घर मी खाल्लं का, काय केलं का ते घर? मी माझ्या घरी आहे, तुम्ही तुमच्या घरात आहे. हां, काय आहे काय ना. मी आईला शेवटी काय म्हणलं, आई तुझे हाल होत आहे ना, विकून टाक घर, काय करणार आहे, तुझ्या नावावर ते पैसे टाकून देते म्हटलं, विकून टाक, तुझे हाल होतात ते ना, तुला काय करायचं कर म्हटलं आई. आणि रोज उठून तेच टेन्शन, रोज उठून तेच टेन्शन. भावाचं म्हणणं आहे, मी त्या दिवशी गेले होते गावाला ना, तू मला लोन करून दे या घरावर. आता ते लोन केलं त्या घरावर तर ते माझ्या नावावर होणार ना, ते लोन घर माझ्या नावावर आहे तर लोन माझ्या नावावर होणार. मग ते लोन फेडणार कसं? तो तर काय फेडू शकत नाही, फक्त घेणार पैसे एवढे आले का संपलं, मग लोन भरा नाही तर तुम्ही काही करा. काय होईल ते घराचं, परत लागली की वाट घराची. हां, आणि मग नाही तर मग मला शिव्या द्यायच्या, तू अशी तू तशी, मी दुश्मन. राहू दे दुश्मन, मला काही फरक पडत नाही. दुश्मन ना ठीक आहे, काही फरक नाही पडत. आतापर्यंत मी एवढ्या एवढ्या कोणत्या कोणत्या वेळातनं मी निघालेली आहे, तर ही वेळ निघून जाईल, होईल काही ना काही. फक्त मला माझे दोन पोरं सेटल करायचे, मला बाकी माझ्या आयुष्यात काही नाही. माझ्या दोन पोरं मला सेटल करायचे फक्त, मला एवढंच आहे माझ्या लेकरांसाठी. आता यांना समजायला पाहिजे, माझे दोन माझ्या मागं पोरं आहे, त्यांना मेस आहे, त्यांचा खर्च आहे, मी त्यांना बघणार की मी यांना बघणार? हं? आणि नाही काय केलं कशी वेगळ्या करायच्या? मला जाऊ वाटत नाही ते माहेरी. माझ्या वडिलांचं श्राद्ध आहे, डायरेक्ट हातवर केलेले, आम्ही नाही करणार. नका करू, नका करू, मी पण जाणार नाही. मला काय करायचं नाही माझ्या वडिलांसाठी ते मी इथं राहून करल. मी माझ्या माझ्या नवऱ्यासंग बोलून आलेले आहे हे सगळ्या विषयावर. मला काय करायचं मी करा माझ्या वडिलांसाठी. तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करा श्राद्ध, ठीक आहे ना. तर मला एवढंच सांगायचं होतं. तर चला मी येते. जय महाराष्ट्र.